हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. संध्याकाळची वेळ आहे. जेवण वगैरे आमचं सगळं झालं होतं आणि उद्या आहे पोरींची picnic trip. पोरी खूप एक्सायटेड होत्या पिकनिकला जाण्यासाठी. त्यांचा उत्साह काही गगनात मावत नव्हता. मग म्हणलं चला इथे आपण त्यांची ट्रिपची तयारी करूया. आदल्या दिवशी कशी पॅकिंग करून ठेवली म्हणजे दुसऱ्या दिवशी घाई होत नाही. आणि त्यांना जायचं होतं साडेनऊ वाजता बरोबर शाळेत त्यांना सोडायचं होतं. त्यानंतर तिथून त्यांच्या बसेस होत्या, त्यांना त्यांचे टीचर लोकं घेऊन जाणार होते. म्हणून मग मी संध्याकाळीच त्यांचं जे काय आवरावर करायची होती ती मी करायला घेतली होती. त्यांना टिफिन द्यायचा नव्हता, पण छोटासा खाऊ काहीतरी द्यायचा होता आणि कपडे सांगितले नव्हते त्यांना. पण म्हणलं तिकडे पाणी वगैरे आहे, स्विमिंग आहे किंवा रेन डान्स वगैरे आहे, तर भिजल्या वगैरे तर म्हटलं चेंज करता येईल यायच्या टायमिंगला, म्हणून मी त्यांना एक एक ड्रेस दिला. नंतर छोटी पॅन्ट दिली, टॉवेल वगैरे दिलं होतं, छोटंसं नॅपकिन आणि हे हात वगैरे पुसायला नॅपकिन दिले होते, फ्रूट्स दिले आणि थोडासा खाऊ दिला होता. आता तुम्हाला तर माहिती आहे पिकनिक म्हटल्यावर मुलं किती एक्सायटेड असतात. मुलंच नाही तर मोठी माणसंसुद्धा ह्या गोष्टीसाठी खूप एक्सायटेड असतात. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या लाईफमध्ये काहीतरी चेंजेस पाहिजे पाहिजे वेगळंपणा काहीतरी पाहिजे. रोज तेच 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 करून सगळीजणं कंटाळलेली असतात. तसंच मुलांचं पण आहे, मुलं पण खूप कंटाळलेली असतात, त्यांना पण चेंजेस हवा असतो. आणि हे स्कूलचं एक खूप छान आहे की नाही का, पिकनिक ह्या दिवसांमध्ये, थंडीच्या दिवसांमध्ये काढली जाते. तर हे बघा इथे माझी पॅकिंग वगैरे करून झालेली आहे. मी त्यांना एक कॅरी बॅग पण केली होती कॅरी, कारण उलटी वगैरे झाली तर उगाच प्रॉब्लेम नको म्हणून.
उद्या आम्ही पिकनिकला जाणार आहे आणि आल्यावर आम्ही सांगतो तिथं कुठं खेळलो आम्ही आणि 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 किती मजा केली आणि किती हसलो, किती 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 खाऊन आलो आणि किती
किती मजा केली, काय खाऊन आलो, मम्मीने आमची बॅग भरली,
मम्मीने आमची बॅग भरली, कुरकुरे दिले आम्हाला, बिस्किट.
मी आणि दीदी जाणार आहे.
हा, मी आणि दीदी जाणार आहे. हे आमचं मनी मा बघा, हा बघा बघा
थांब राया थांब
किती गोरे माने मा किती
मला द्यायला सांग ना.
थांब, ती बोलते ना.
भारी.
आणि बघा आमचं मनी.
चला आता माझ्या टी व्हीचा आवाज आहे, टी व्ही चालू आहे. पोरींना माझ्या धिंगाणा कार्यक्रम खूप आवडतो, त्याच्यामुळे ते लावलेला आहे. आणि झाले आता आमचे बॅग तर भरून झाली आहे. हा व्हिडिओ आणि उद्याचा व्हिडिओ दोन्ही तुमच्यासोबत एकत्र येतील. आता रात्र झाली आहे, चला आता झोपायची तयारी आवरून घेतो सगळं.
इकडे बघ.
उद्याचा व्हिडिओ पण तुम्हाला त्याच्याबरोबरच ॲड करते. त्यांना साडेनऊला जायचे. तिचा राया खाली सोड सिम्बाला. चला आता आवरते, झाडू वगैरे मारून अंथरूण घालून घेते.
सिम्बाला नाही सोडत ते. हे बघा सिम्बा आमचा. सिम्बाला सोड.
ओ टोप्या कशाला? मग ती काळी आणि लाल आहे तीच देणार आहे. चला आता बाकी युनिफॉर्म वगैरे धुतलाय मी सकाळीच.
पिकनिकला
I card आणि युनिफॉर्म फक्त सांगितलाय आणि सॉक्स शूज आणि टोपी वगैरे घालून देणार आहे आणि स्वेटर देणार आहे. त्यांची त्यांची चैन वगैरे लावलेली आहे. आणि आता अंथरूण घालून चला झोपतो. सकाळी उठल्यावर बाकीचा पुढे झालं. उद्या लवकर उठावं लागेल कारण ह्यांना लवकर सोडायचे साडेनऊ वाजता, म्हणजे निघस्तवर ह्यांना दहा वाजताच. गेल्या वर्षीचा मला अनुभव आहे त्यांचा, पण आपण आपलं सोडलेलं बरे.
उद्या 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 जो जो
चला bye, enjoy, good night. Good night one.
Good night. Bye. Good night.
काय प्राची तू म्हण
Good night.
इकडे बोल.
Sweet dream.
आदल्या दिवशी जी काही सगळी रिपॅकिंग होती ती करून झाली त्यांची व्यवस्थित. नंतर त्यांना छान झोपवलं वगैरे, खाऊ पिऊ घालून मस्त झोप झाली. म्हणजे त्या सकाळी पेंगणार नाहीत गाडीत, कारण लहान मुलांना सवय असते ना गाडीत पेंगायची. माझ्या मुली काही एवढ्या मोठ्या नाहीत, एल के जी आणि एच के जीच्या आहेत. त्यामुळे मग हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. म्हणलं इथे माझी सकाळची जी काही कामं होती आवरावर मी सगळी करून घेतली होती, कारण मला स्कूलमध्ये थांबायचं होतं त्या पूर्ण पिकनिकला जाईपर्यंत, म्हणून मी थांबणार होते. तर मी इथे त्यांची बॅग पुन्हा एकदा चेक केली, त्यानंतर वॉटर बॉटल भरून दिली आणि नंतर त्यांना आंघोळ वगैरे घालून त्यांचं त्यांना मी म्हटलं तोपर्यंत आवरा. माझ्या मुली तेवढं एक करतात की त्या कपडे वगैरे तरी स्वतःचे स्वतः घालतात, आवरतात वगैरे. मी माझ्या मुलींना लहानपणापासून सवय लावली स्वतः स्वतःच्या हाताने खायचं. काही ज्या बेसिक गोष्टी आहे ना ते स्वतः स्वतःच्या करायच्या, म्हणजे पुढे जाऊन त्याचा प्रॉब्लेम होत नाही, त्यांना त्यांचं त्यांचं समजतं. ऐका मी काय म्हणते,
So, त्याला हात दाबला की मारे.
दोघी पण ऐका, टीचर सोबतच थांबायचं, काय कुठेही इकडे तिकडे जायचं हा नाही, म्हणजे टीचर जिथं थांबवतील ना तिथेच जायचं.
हा. नाही. टीचर फिरते जायचं. हा.
टीचरला न सांगता एकटं कुठेही जायचं नाही. काय सू आली तर टीचरला सांगायचं, किंवा ज्यावेळेस टीचर नेतील ना त्यावेळेसच जायचं.
हम्म.
जर समजा आलीच मध्ये आधी टीचरने नाही नेलं नाही तर टीचरला सांगून जायचं आणि एकटं जायचं नाही. तू दीदीला घेऊन जा काय, आणि दीदी तू रायाबरोबर जाताना तुझ्या टीचरला सांगायचं काय.
हम्म.
आ, काय म्हणते मी, इकडे लक्ष दे माझ्याकडे.
तोंडाकडे लक्ष.
पण हू बी काय म्हण ना जरा. आणि बाकी असं अजिबात फिरायचं नाही, पाण्यात जायचं नाही, सगळ्यात महत्वाचं स्विमिंग मध्ये नाही, तर तुम्हाला नाही.
का
आणि खेळ खेळताना पण व्यवस्थित खेळायचे, एकमेकांना ढकलायचं नाही.
जाताना मला खूप मी जाताना खूप खेळलं.
इकडे तू बसू नकोस, कळलं का? कोणालाही ढकलायचं नाही, मारामारी करायची नाही, कोणी मारलं तर टीचरला सांगायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, एकटं कुठं जायचं नाही. आणि समजा तिथं कोण अनोळखी असलं, त्याने काय खाऊ बिऊ दिलं कोणी पण, लेडीज असू दे जेंट्स असू दे, घ्यायचं नाही.
टीचर टीचर कोणीतरी माझं लागत. काय घ्यायचं नाही.
काय पर्यटन स्थळ आहे तिथं बरेच जण येतात जातात, कोणी काय दिलं धरा खाऊ चॉकलेट बिकलेट, अनोळखी असलं तर घ्यायचं नाही, कळलं?
बिया घ्यायचं.
हा, सुशीला पण जाताना ना जायचं, किंवा मावशी असतात ना त्यांच्या बरोबरच जायचं.
आम्ही एकटं कुठं नाही जात.
काय म्हणते? हा
आणि तुला पण जाताना आम्ही दोघेच जातो.
हो, पण आज ट्रिपला चाललाय, तिथं बरेच जण असणार, कुठे इकडे तिकडे, इथं झोपाळा दिसला, तिथं हे दिसलं, शिसॉ दिसलं किंवा गे गेम दिसले, जम्पिंग जॅक, तिथं जा इथं जा करायचं नाही. काय जेवायला बसताना पण व्यवस्थित बसायचं, व्यवस्थित जेवायचं. मी तुला सांगतेय सगळ्यात महत्वाचं,
बरोबर.
कळलं? काय म्हणते मी तुला म्हणते. हा
बाजूला किती
बुनबुन ना हे सांगावं लागतं लहान मुलांना.
नाही मम्मा, मोठं मोठं नाही मम्मा, जाताना करायचं
हम्म.
असं करायचं.
पिकनिक म्हटल्याबरोबर माझ्या मुली खूप एक्सायटेड होत्या, खूप खुश होत्या, त्यांना जायचं होतं. पण माझं मन थोडं घाबरत होतं, मला त्यांना पाठवायचं नव्हतं, म्हटलं नको पाठवायला, म्हणून मी पैसे पण भरले नव्हते. अगदी शेवटच्या दिवशी मी शनिवारी पैसे भरले, ते पण टीचरचा मला कॉल आला म्हणून त्यानंतर मी पैसे भरले, नाहीतर माझी खरंच इच्छा नव्हती. पण ह्यांनी मला समजवलं, ह्यांनी सपोर्ट केला. आणि खरंच सांगते, माझा मिस माझे मिस्टर ना खरंच मला सपोर्ट करतात, मला बऱ्याच गोष्टी समजवतात, पण जे काय चांगलं वाईट आहे ते पण सांगतात आणि हे करू दे, हेच त्यांचं वय आहे, असं तसं हे मला त्यांनी सांगितलं. त्यानंतर कुठे मी तयार झाले त्यांना पाठवायला, नाहीतर माझं मन अजिबात तयार नव्हतं मुलींना ट्रिपला पाठवायला. कारण आता जे काही घडतंय समाजात, जे चाललंय, भले आपल्या इथं नसू दे, पण शेवटी जे आपण वाचतो, बघतो, ऐकतो, त्याने आपल्या मनात कुठेतरी थोडी का होईना भीती ही असतेच ना. आणि तशी ही भीती मला पण वाटत होती. पण ते मला म्हणले की तू त्यांना सांग, आत्तापासनं तू त्यांना सांग की काय गोष्टी करायच्या, काय गोष्टी करायच्या नाहीत. आपण टीचर लोकांसोबत चाललो आहोत, मैत्रमैत्रिणींबरोबर चाललो आहोत, तर कुठल्या गोष्टी करायच्या, कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत, हे तू त्यांना आता सांग, जाताना समजव, म्हणजे त्यांच्या कानावर पडले ना की त्या तशाच वागतील. त्यामुळे तुला घाबरायची गरज नाही. ते जो तू जे काही आत्तापासून त्यांना सांगशील ना, त्याच त्या त्यांच्या मनावर बिंबवणार आणि त्याच त्या गोष्टी ते त्या करणार आहेत. त्यामुळे आणि तू राजवीला सांगितलं ना, म्हणजे राजवी त्यांना बरोबर समजेल दोघींना पण. तू ते आत्तापासून त्यांना हे कर, त्यांच्या मनावर बिंबव, त्यांना तसं वळण लाव, म्हणजे त्या तसंच वागतील. आणि मी तेच केलं. जाताना त्यांना बऱ्याच गोष्टी सांगितल्या, काय करायचं काय करायचं नाही हे मी त्यांना सांगितलं आणि तसंच त्यांनी ते फॉलो केलं, त्या व्यवस्थित गेल्या. मी टीचरला पण आल्यावर विचारलं ना का मुलींनी काही त्रास दिला का, पण नाही दिला दोघींनी पण. मला रायाची थोडी भीती होती, कारण राया खूप धडपडी आहे, खूप म्हणजे नाही का ती हे जास्त दंगा मस्ती वगैरे मारामारी करण्यात ती पटाईत आहे आणि ती कोणाचं ऐकूनही घेत नाही. त्यामुळे मला थोडंसं टेन्शन आलं होतं की त्यांना बऱ्याच गोष्टी तिथे करायच्या होत्या. आणि हो, त्यांची ट्रिप कुठे गेली होती हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की सांगेन. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही इथलं जवळपास कुठे राहत असाल तर तुम्हाला समजेल. आणि जर तिथं काही वैशिष्ट्ये आहेत, काय आहे काय नाही हे जर जाणून घ्यायचं असेल तर ते तरीसुद्धा सांगा. मी त्याचा जो चार्ट आहे वैशिष्ट्यांचा वगैरे तोही मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करेन. अशी त्यांची ट्रिप ही व्यवस्थित छान ट्रिप झाली होती, कारण त्या खूप खुश होत्या आल्यानंतर मी पाहिलं तर. तर इथे मी तिघींचं पण आवरून घेतलं, कारण मी थांबणार होते जोपर्यंत बस जात नाही तोपर्यंत मी स्कूलमध्ये थांबणार होते. म्हणून मी घरातली सगळी कामं साडेआठपर्यंत आवरून घेतली. धुण्यापासनं सगळं झालं होतं माझं, धुणं भांडी फरशी सगळं झालं होतं, देवपूजा वगैरे सगळं. चला आता पोरींचं आवरून झाले, त्यांची ट्रिपची सगळी तयारी पण झाली आहे.
आता
आता मी माझं आवरते, जरा चेंज होते आणि दाखवते त्यांना ट्रिपला जाताना तुम्हाला. चला बाय. आता बरोबर साडेनऊ वाजले आहेत आणि आम्ही स्कूलमध्ये चाललेलो आहोत. आणि रोज दप्तर कॅरी करत नाही हा राया, तर अजिबात कॅरी करत नाही दप्तर. मला म्हणते तू घे, पण आज बघा एवढा जाण्याचा उत्साह आहे ना की तिने एक दप्तर कॅरी केलं होतं. आणि आम्हाला पण नाही जमत त्यांना कुठे बाहेर घेऊन जायला, म्हणून मग हे म्हणले जाऊ दे मुलांबरोबर का होईना ती जाऊन फिरून येतील. मग आम्ही हे बघा इथं शाळेत येऊन थांबलो होतो. मग त्यांच्या वर्गात प्रार्थना वगैरे झाली, थोडा वेळ थांबले आणि बरोबर ना साडेदहा वाजता मुलं बाहेर आली सगळी. टीचर लोकं सगळ्यांना घेऊन आले होते एकदम लाईनशीर. बघा असं वळण लागतं मुलांना की स्कूलमध्ये गेल्यानंतर ना बऱ्याच गोष्टी मुलांच्या अंगवळणी पडतात. एका लाईनमध्ये चालायचं, सगळ्या गोष्टी करायच्या. जे ओळखीचे टीचर होते ते पण हाय बाय चाललं होतं सगळ्यांचं. तर मुलं चालले नंतर मग सगळ्या टीचरांनी, यावर्षी दोनच बसेस होत्या, नाहीतर दरवर्षी तीन बसेस असतात, पण नर्सरीची जास्त मुलं नसल्यामुळे दोनच बसेस होतात. तर इथे जो आहे ना तो एल के जीचा वर्ग आहे, म्हणजे ही एल के जीची बस आहे. यामध्ये एल के जीचे ए बी सी हे तीन तीनही वर्ग एकाच बसमध्ये बसले होते. आणि नंतर जो बस नंतर जी बस आहे ना ती एच के जीची बस आहे, तिथे एच के जीचे तिन्ही वर्ग बसले होते. काउंट थोडा होता बऱ्यापैकी, पण इतका नव्हता. नर्सरीचा तर जास्त काउंट दिसलाच नाही. आणि ही आहे एच के जीची बस. हे सगळे एच के जीचे टीचर्स आहेत, हे तिन्ही वर्गाचे ए बी सीचे.
तर इथे सगळ्यांना त्यांनी आणि मावश्या पण त्यांच्यासोबत गेल्या होत्या. नंतर प्रिन्सिपल गेल्या होत्या, व्हाईस प्रिन्सिपल गेल्या होत्या. तर ह्या प्रिन्सिपल मॅडमनी गाडींची पूजा वगैरे करून घेतली. ह्या गाडीची पूजा प्रिन्सिपल मॅडमने केली आणि त्या दुसऱ्या गाडीची पूजा पण केली. तर ह्या यांनी केली होती ह्या गाडीची पूजा, कारण हे जोड्याने पूजा केली होती इथे. आता ते मला नाही माहिती कोण आहेत ते, त्यामुळे मी नाही सांगू शकत की नक्की कोण आहेत, पण त्यांनी केली होती. त्यानंतर पूजा वगैरे झाली. नारळ फक्त वाढवला नव्हता, कारण सोमवार होता आणि सोमवारच्या दिवशी नारळ वाढवत नाही तिकडे, सोमेश्वराचा वार असल्यामुळे नारळ वाढवला जात नाही. मग मी मुलांना, मी आणि जिजाने बाय केलं. राया इथे बसली होती आणि राजवी पुढेच होती, तिने पण आम्हाला बाय केलं. आणि त्यानंतर मी त्यांना बस त्यांच्या निघून गेल्यानंतर आम्ही दोघी पण घरी आलो. आम्हाला घरी यायला बरोबर बरोबर सव्वा अकरा वाजले होते आणि आता बसेस गेल्या होत्या. गणपती बाप्पा मोरया म्हणून बस निघ निघाल्या होत्याच. बसमध्ये पण मुलांनी खूप मजा केली असं ते आल्यानंतर सांगत होते. आणि आल्यानंतर त्यांचं जे चेहऱ्यावरचे हावभाव होते, एक्सप्रेस होते आणि त्यांचा जो उत्साह होता ना तो बघण्याजोगे होता. खूप छान वाटलं मला आणि मला समाधान वाटलं की माझ्या मुली ट्रिपला जाऊन आल्या ह्याचं. चला फायनली ट्रिप गेली आणि आम्ही आता घरी आलो. बरोबर सव्वा अकरा वाजलेत बघा. माझं मन नशीब माझं सगळं काम झालं होतं घरातलं, आता फक्त जेवायला काहीतरी करायचंय. सिब्या बाहेर होता, बसलाय ओरडत. काय त्याची हाल करतात बाबा पोरी माझ्या. फायनली गेली बाबा. चार दिवस नुसतं पोरींना असं झालं होतं कधी जातोय कधी जातोय कधी जातोय कधी जातोय. आता ट्रिपला गेलेत पोरी, आता संध्याकाळपर्यंत वाट बघायची. नंतर साडेचारला पोरी येणार आहेत. म्हणजे साडेचारचा टायमिंग आहे, पण टीचर लोक बोललेत की कॉल करू किंवा मेसेज टाकू. मग ते आल्यानंतर केसांचा अवतार, एक केस नको आहेत मला खरंच. चला आता काहीतरी वेळेस करते आणि
मला बटन नाही, बटन नाही मला.
तू दे मला बाय कर.
आता
मम्मीच्या व्हिडिओला लाईक करा म्हण.
नाही.
<laughs> नाही म्हण नाही. चला बाय.